अशोक चव्हाणाकडे नांदेडला. इथे देशात काय चाललेलं आहे? अजून या आमच्या सव्वीस माय भगिनींच्या घरातला आक्रोश संपलेला नाही आणि हे अशोक चव्हाणांच्या घरी, हा आदर्श फेम, त्यांनीच सांगितलं ना, त्यांच्या घरी आमरस पुरी आणि ढोकला खायला होता. अख्खी मुंबई काल बुडाली आहे यांच्या कर्मदारिद्र्यपणामुळे आणि हे तिकडे राजकारण करतायत. अमित शहांचा राजीनामा आणि राजीनामा घेण्याचं जबाबदारी ही ही नरेंद्र मोदींची होती. आणि हे सांगतायत आम्हाला की आज जर माननीय शिवसेना प्रमुख असते, आज शिवसेना प्रमुख असते तर त्यांना पश्चाताप झाला असता किंवा नरेंद्र मोदी आणि अमित शहांना मी वाचवलं, कोणाला खुनातून वाचवलं, कोणाचं मुख्यमंत्रीपद वाचवले, आता त्यांना पश्चाताप झाला असता. यांनी काय केलं? ऑपरेशन सिंदूर प्रेसिडेंट ट्रम्पच्या धमकीनं पाकिस्तान बरोबरच्या युद्धातून माघार घेतली आणि तुम्ही आता ऑपरेशन सिंदूरचं राजकारण करताय. मी परत सांगतो, अमित शहा थोडी जरी नैतिकता शिल्लक असेल तर राजीनामा द्या आणि महाराष्ट्राच्या वाट्याला जाऊ नका. हे स्पष्टपणे आम्ही सांगतोय तुम्हाला. काय तुमचं कर्तृत्व आहे? काय दिवे लावलेत तुम्ही? काय दिवे लावलेत? उद्धव ठाकरे तुम्हाला शरण गेले नाहीत तुमच्या बेईमानीला. ही तुम्ही बेईमानीचं बीज इथे पेरलाय, त्याला शरण गेलो नाहीत आम्ही सगळे. हा तुमचा राग आहे. आणि बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना, हिंदुहृदय सम्राटांची शिवसेना तुम्ही तुमच्या स्वार्थासाठी फोडली, त्याबद्दल बाळासाहेब ठाकरेंनी तुम्हाला काय मिठी मारली असती काय? हा तुम्ही बाळासाहेब ठाकरेंचा अपमान करताय मिस्टर अमित शहा. हा तुम्ही बाळासाहेब ठाकरेंचा अपमान करताय, लक्षात घ्या. आणि महाराष्ट्र हा अपमान विसरणार नाही.
आज सुद्धा त्यांचा मुंबईत दौरा आहे. स्वातंत्र्यवीर सावरकर जयंती स्वातंत्र्यवीर सावरकर जयंतीच्या निमित्तानं व्याख्यान मुंबई विद्यापीठात देणार.
ते मग त्यांना दुसरं काम काय आहे? काय देणार आहे व्याख्यान? व्याख्यान काय देणार? सावरकरांनी सांगितलं होतं पाकिस्तान हा हिंदुस्थानचा एक भाग आहे आणि तो भारतामध्ये आला पाहिजे. आमचं सैन्य पाकिस्तानामध्ये घुसत असताना ज्याने पाय ओढले सैन्याचे, हे सावरकर स्मारकात जाऊन भाषण देणार हे महाशय. सगळ्यात आधी सव्वीस महिलांचा सिंदूर पुसल्याबद्दल जबाबदारी घेऊन गृहमंत्र्यांनी राजीनामा दिला पाहिजे या देशाच्या गृहमंत्रीपदाचा. आणि मग आमच्यावर बोला महाराष्ट्रात येऊन. हे नुसते होर्डिंग लागले मुंबईत म्हणजे तुम्ही नेते झाला नाहीत. ज्या दिवशी तुम्ही सत्तेवर नसाल तेव्हा तुम्ही काय आहात ते कळाल.
नाही, पण तेच अमित शहा किंवा भाजपचे नेते असं वारंवार म्हणतात की बाळासाहेबांचे विचार मानणाऱ्यांना आणि ते पुढे नेणाऱ्यांच्या हातात आम्ही शिवसेना दिली असं.
हे अमित शहा कोण ठरवणार? अमित शहा आहेत कोण? देशाचे गृहमंत्री आहेत, ठीक आहे, लादलेले, ते कोण ठरवणार विचारांचे आणि काय? काल मुंबईतला सगळा जो महापूर आला बरं का, आणि ही जबाबदारी कोणाची आहे? एकनाथ शिंदे, नगरविकास मंत्री. महापालिका कोणाच्या ताब्यात आहे? कोणाच्या ताब्यात आहे? काल अनेकांच्या स्वप्नामध्ये आनंद दिघे गेले आणि विचारलं, एकनाथ कुठे आहे? हो, एकनाथ कुठे आहे विचारलं, कुठे आहे तो एकनाथ? मुंबई ठाणे बुडाला, एकनाथ कुठे आहे? एकनाथ कुठे? तर लांगुल चालन करण्यात अमित शहांचं. एकनाथ कुठे? तर महाराष्ट्र दोह्यांच्या लांगुल चालनात. लक्षात घ्या, अमित शहाने आम्हाला सांगू नये काय आहे ते. हे शेअर बाजारामधले सगळे दलाल आहेत, त्यांना मुंबई अशा तऱ्हेने जुगारावर लावायची आहे. भारतीय जनता पक्ष हा व्यापाऱ्यांचा पक्ष आहे, हा शेटजींचा पक्ष आहे आणि शेटजींनी या मुंबई महाराष्ट्राचं भवितव्य ठरवू नये.
नाही, पण राऊतसाहेब, एका पावसातच जशी मुंबईची दैना उडाली तशीच आरोप प्रत्यारोपांचीही आपल्याला मालिका बघायला मिळते.
काही गरज नाही आरोप, कसले आरोप प्रत्यारोप?
एका बाजूला उद्धव ठाकरे असं म्हणतात,
साडेतीन वर्ष सत्ता कोणाच्या ताब्यात आहे? साडे बघा काय झालं का, पंडित नेहरूचं नाव काढतात, महात्मा गांधी, मनमोहन सिंग. अरे दहा वर्ष तुमच्या हातात सत्ता आहे ना. साडे दहा वर्ष नरेंद्र मोदीच्या हातात आणि मिस्टर अमित शहाच्या हातात सत्ता आहे. साडेतीन वर्षापेक्षा जास्त काळ मुंबईची सत्ता कोणाकडे आहे? एकनाथ शिंदे, फडणवीसांकडे आहे ना. काय सांगताय तुम्ही उद्धव ठाकरे आणि शिवसेना? लाज वाटली पाहिजे तुम्हाला. जनतेला काल बुडवलं. मेट्रो मोठा गाजावाजा करून मेट्रो, बुलेट ट्रेन, अमुक तमुक, काल हजारो कोटी रुपये पाण्यात बुडाले जनतेचे.
नाही पण तेच आशिष शेलार असं म्हणतात,
अरे आशिष शेलार कोण आहेत?
नाही, ते म्हणतात की
ते शेलार असं
आश
कट कमिशन, कट कमिशन.
म्हणतात की त्यावेळेस आदित्य ठाकरे कुठे लंडनमध्ये थेम्सचं पाणी, कारण आम्ही नाले सफाईची प्रत्यक्ष.
बघा, कालच्या मेट्रोच्या कामामध्ये ह्या लोकांनी दीड हजार कोटीचे दलाली खाल्लेले. मी आता सांगतो, आशिष शेलार समोर या. गेल्या साडेतीन वर्षात मुंबई यांच्यामध्ये हातात आहे. पस्तीस हजार कोटीची कमिशनबाजी झाली आहे आणि त्या पैशातून एकनाथ शिंदे आणि इतर लोकांनी नगरसेवक विकत घेतले. आशिष शेलार याच्यावर बोला. निवडणुका का घेतल्या नाहीत? लोकप्रतिनिधीच्या हाती तुम्ही सत्ता का दिली नाहीत? कोणी असतील ते? हा पस्तीस हजार कोटीपेक्षा जास्त रक्कम मुंबईतून या लोकांनी लुटलेली आहे आणि त्याच्यातूनच त्यांनी हे नगरसेवक विकत घेण्याचं जे काय मोहीम चालवली मुंबई ठाण्यामध्ये, ती त्या पैशातून चालवलेली आहे, लोकांच्या पैशातून. आणि काल भुयारी रेल्वेची बुडाली ही सुद्धा याच भ्रष्टाचारामुळे बुडालेली आहे.
भूमिगत मेट्रोचा प्रकल्प फेल गेला असं म्हणायचं का? कारण ज्या प्रकारे घाई केली, एम एम आर डी असं म्हणत होतं की भूमी दोन हजार सतराच्या माहितीच्या अधिकार असं म्हणत होतं की भूमिगत मेट्रो मुंबईसाठी नको, जर मुसळधार पाऊस पडला तर आतमध्ये पाणी जाऊ शकतं. काल त्याचा प्रत्यय आला.
हे आपण काल पाहिलेलं आहे ना. याला जबाबदार कोण आहे? त्या संबंधितांचा राजीनामा घेतला पाहिजे ही मेट्रो बुडाल्याबद्दल आणि ज्यांनी घाई केली त्याबद्दल. फक्त श्रेयवाद, क्रेडिट वॉर, याच्यासाठी ही सगळ्या कामांची घाईघाईनं उद्घाटनं केली जातात आणि सगळं कोसळलं की मग आमच्यावरती खापर फोडतात. देशात काही झालं की पंडित जवाहरलाल नेहरू, मनमोहन सिंग, इंदिरा गांधी. साडेदहा वर्ष तुम्ही काय हजामती करताय का बसून? साडेदहा वर्ष तुम्ही काय हजामती करतायत देशाचे प्रधानमंत्री आणि गृहमंत्री आणि संरक्षण मंत्री?
नाही पण राऊत साहेब
तीन मागा माझं बोलणं होऊ द्या. तीन चार वर्ष इथे मुंबईमध्ये किंवा महाराष्ट्रात कोणाची सत्ता आहे? काय करताय तुम्ही? फक्त खा खा खाताय का? काय काय झालं की मग उद्धव ठाकरे, अमुक तमुक. अरे लाज वाटली पाहिजे तुम्हाला सत्ताधारी म्हणून मिरवायला. इथे मुंबई बुडते आहे आणि फडणवीस कुठे आहे तर नांदेडला अमित शाह बरोबर राजकारण करायला. हा, अशोक शहांची आमरसपुरी खा, आपलं अशोक चव्हाणांच्या आमरसपुरी आणि ढोकला खायला. काल जाऊन बघा ना, मेनू फोटो आले आहेत.
नाही पण राऊत साहेब, तुम्ही जेव्हा साडेतीन वर्षांचा उल्लेख करता त्यावेळेस त्यावेळेस तो दोन हजार पाच पासूनचा उल्लेख करता
अहो सोडा हो, अहो ते मागचं सोडा, मी साडेतीन वर्षाचंच बोला. काय गरज आहे? साडेतीन वर्ष पुरेशी आहेत मुंबई.
नाही?
आम्ही चुकलो असू ना असं म्हणताय की साडेतीन वर्ष काय, एक वर्ष पुरेसं आहे नाले सफाई आणि कामं करायला. मेट्रोचं काम आम्ही केली काय?
नाही तुम्ही हो
मेट्रोची कामं कोणी केली? मेट्रोची कामं आम्ही नाही केली. हे सगळे गुजरातचे कॉन्ट्रॅक्टर्स आहेत तिकडे. आता सुद्धा मुंबईतून मुंबई महानगरपालिकेची तीन मोठी कॉन्ट्रॅक्ट साडेचार हजार कोटीची अहमदाबादच्या ठेकेदारांना देण्यासाठी काही नियम बदलले जात आहेत, त्याचा खुलासा मी उद्या करेन.
नाही पण राऊत साहेब, त्यात डिनो मोरियाची चौकशी होते.
मग ते तुम्ही बघा ना, मला कशाला विचारताय?
मिठी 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 गाळ आदित्य ठाकरे यांचे निकटवर्तीय मानले जातात.
कोण दिनो मोरिया? मला माहित नाही, मला माहित नाही. तुम्ही जाऊन दिनो मोरियाला विचारा. मुंबई बुडते आहे ना, त्याच्यावर बोलतोय मी तुम्हाला. आम्ही भाजपवरती का प्रश्न केला का? तुम्ही जे वळवताय ना बंद करा.
नाही नाही मिठी मिठीचा जो गाळ आहे त्या त्यावर त्यावर सुद्धा चौकशी कॉन्ट्रॅक्ट
मग मिठी मारत बसा ना म्हणावं ना, उडी उडी मारा मिठीत. मला मी महापालिकेवर एक तर बोलत नाही, तुम्हाला माहिती आहे, मुंबई बुडाले म्हणून बोलतोय मी.
नाही. या आरोप प्रत्यारोपात मुंबईकरांनी कोणाकडे बघायचं?
मी महापालिका वा सत्ताधारी कोण आहे?
आरोप प्रत्यारोपात, कारण सध्या तर महापालिकेत कोणीच सत्तेत नाही.
हा मग त्याला जबाबदार कोण आहे? मुंबईकरांनी कोणाकडे बघायचं म्हणजे काय? मुंबईकरांनी योग्य निर्णय घ्यायचा भविष्यामध्ये, योग्य निर्णय घ्यायचा मुंबईकरांनी.
सर, गृह मंत्री अमित शाह ने बयान दिया, उन्होंने कहा अगर बाला साहब ठाकरे आज होते तो प्रधानमंत्री मोदी का सराहना करते जो ऑपरेशन सिंदूर को लेकर।
देखिए, मैंने कहा है पहले, ऑपरेशन सिंदूर ये एक फेल्योर ऑपरेशन है सबसे पहले, लेकिन in the interest of nation हम अपोजिशन वाले उसके ऊपर ज़्यादा बात नहीं करना चाहते. दूसरी बात यह है कि ऑपरेशन सिंदूर करने की ज़रूरत क्यों पड़ी है? इसलिए कि पहलगांव में छब्बीस हमारी माता भगिनी का सिंदूर उजाड़ दिया आतंकवादियों ने, उसके लिए जिम्मेदार देश के गृहमंत्री अमित शाह है और उसका प्रायश्चित लेने के लिए अमित शाह जी ने अपने पद से इस्तीफा देना चाहिए, ये मैं बार बार कहता हूं. नहीं तो प्रधानमंत्री जी ने कर्तव्य पालन में चूक हो गई, इसके लिए अमित शाह का इस्तीफा लेना चाहिए, उनको मंत्रिमंडल से बर्खास्त करना चाहिए। और ये अमित शाह कल आकर हमको ज्ञान दे रहा है मुंबई में. आप जिम्मेदार हो. ऑपरेशन सिंदूर ने ये सिंदूर जो उजाड़ दिया हमारे महिलाओं का, कहां है वो आतंकवादी? क्या आपने गुजरात में छुपाया है, क्या दाहोद में छुपाया है? कल मोदी जी दाहोद में थे ना, जिस दाहोद में औरंगजेब का जन्म हुआ है गुजरात में, वहां से कल बड़ी बड़ी गर्जना कर रहे थे ये लोग. लेकिन जिम्मेदार आप है. आपकी वजह से ये हमारे महिलाओं का, माताओं का, बहनों का सिंदूर उजाड़ दिया, तो आप प्रायश्चित लेकर इस्तीफा दीजिए. लेकिन आप कल कहाँ थे? जिसको आपने इस देश का सबसे भ्रष्ट व्यक्ति कहा, डिफेंस में घोटाला किया ऐसा कहा, जिसके ऊपर आपने व्हाइट पेपर निकाला, वो अशोक चव्हाण के घर में आप क्या खा रहे थे? अमरसपुरी और ढोकला, ये आपका कल का मेनू था. एक घंटे तक आप खा रहे थे वहां. यहाँ मुंबई डूब रही है, वहां हमारे माताओं के घर का जो सिंदूर उजाड़, जिसका उजाड़ा, वो घर में आक्रोश चल रहा है और आप बैठे खाते हो, पीते हो, हाँ, राजनीति करते हो. ये आपकी असंवेदनहीनता, असंवेदनशीलता है. तो ये ज्ञान देना बंद कर दीजिए. अगर बाला साहब होते तो बाला साहब को पश्चाताप होता कि ऐसे लोगों को मैं क्यों बचाया बार बार और क्यों प्रोटेक्ट किया, चाहे तड़ीपारी से, चाहे मर्डर केस से, हाँ, चाहे मुख्यमंत्री पद से जा रहे थे, उनको क्यों मैंने बचाया है, उनको पश्चाताप होता बाला साहब ठाकरे जी.
तो फिर आपको नहीं लगता कि ये जवाब लोकसभा पटल पे देना चाहिए, मंच पे नहीं देना चाहिए? राजनीति हो रही है।
किसने किसने देना चाहिए?
बीजेपी ने सर, अमित शाह ने सर।
बीजेपी बीजेपी में हिम्मत ही नहीं है ना. हमने तो स्पेशल सेशन की मांग की है ना. अगर हमने दो दिन का स्पेशल सेशन मांगा है पार्लियामेंट का, तो उनकी हिम्मत होनी चाहिए. उसने क्या किया, हम स्पेशल सेशन मांग रहे हैं तो ऑल ऑल पार्टी डेलीगेशन विदेश में भेज दिया. हमारी मांग है स्पेशल सेशन की, राहुल गांधी जी की, शिवसेना की, हमारी मांग है सबकी. कश्मीर में जो हुआ है और वो और बाद में ऑपरेशन सिंदूर में क्या हुआ है, उस बारे में दो दिन का एक स्पेशल अधिवेशन, एक स्पेशल सेशन लेकर पूरी बातचीत हो देश के सामने. लेकिन मोदी जी, अमित शाह जी सवालों से डरते हैं और मंच पर जाकर भाषण कर कर निकल जाते हैं. कल महाराष्ट्र में नांदेड़ में ये हो गया, आज मुंबई में आने वाले हैं, मुंबई में भी यही करेंगे.
वीर सावरकर तो वीर सावरकर के सिक्सटी फ्रीडम एनिवर्सरी अमित शाह स्पेशल लेटर देने वाले हैं, कैसे देखते हैं आप लोग?
अरे देखेंगे क्या बोलते हैं वो.
सर, दिल्ली में भी सत्ता है, महाराष्ट्र में भी सत्ता है, बी एम सी भी उनके हाथ में है। फिर मुंबई के हालात आपने देखी है किस तरीके से।
मुंबई की हालत साढ़े तीन चार साल मुंबई किसके हाथों में है? यही लोगों के हाथ में. मुंबई की लूट कौन कर रहे? ये मेट्रो का जो काम हुआ है उसमें लगभग डेढ़ हजार करोड़ का कमीशनबाजी हुई है. देखिए कॉन्ट्रैक्टर कहां से आए हैं. ये चार साल से मुंबई किसके हाथों में है? पच्चीस हजार करोड़ से भी ज्यादा का कमीशनबाजी टेंडर में हुई है. वही पैसे से शिवसेना तोड़ने का काम चल रहा है और शिवसेना के कॉर्पोरेटर खरीदने का काम चल रहा है, तो मुंबई डूबेगी ही.
सर, मेट्रो का ये कहा कहना था कि सर नहीं बना.
अशोक चव्हाणाकडे नांदेडला, इथे देशात काय चाललेलं आहे? अजून या आमच्या सव्वीस माय भगिनींच्या घरातला आक्रोश संपलेला नाही आणि हे अशोक चव्हाणांच्या घरी, हा आदर्श फेम, त्यांनीच सांगितलं ना, त्यांच्या घरी आमरस पुरी आणि ढोकला खायला होता. अख्खी मुंबई काल बुडाली आहे यांच्या कर्मदारिद्र्यपणामुळे आणि हे तिकडे राजकारण करतायत. अमित शहांचा राजीनामा आणि राजीनामा घेण्याचं जबाबदारी ही ही नरेंद्र मोदींची होती. आणि हे सांगतायत आम्हाला की आज जर माननीय शिवसेना प्रमुख असते, आज शिवसेना प्रमुख असते तर त्यांना पश्चाताप झाला असता किंवा नरेंद्र मोदी आणि अमित शहांना आम्ही वाचवलं, कोणाला खुनातून वाचवलं, कोणाचं मुख्यमंत्रीपद वाचवले, आता त्यांना पश्चाताप झाला असता. त्यांनी काय केलं? ऑपरेशन सिंदूर, प्रेसिडेंट ट्रम्पच्या धमकीनं पाकिस्तान बरोबरच्या युद्धातून माघार घेतली आणि तुम्ही आता ऑपरेशन सिंदूरचं राजकारण करताय. मी परत सांगतो, अमित शहा, थोडी जरी नैतिकता शिल्लक असेल तर राजीनामा द्या आणि महाराष्ट्राच्या वाट्याला जाऊ नका. हे स्पष्टपणे आम्ही सांगतोय तुम्हाला. काय तुमचं कर्तृत्व आहे? काय दिवे लावलेत तुम्ही? काय दिवे लावलेत? उद्धव ठाकरे तुम्हाला शरण गेले नाहीत तुमच्या बेईमानीला. की तुम्ही बेईमानीचं बीज इथे पेरलाय, त्याला शरण गेलो नाहीत आम्ही सगळे. हा तुमचा राग आहे. आणि बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना, हिंदुहृदय सम्राटांची शिवसेना तुम्ही तुमच्या स्वार्थासाठी फोडली, त्याबद्दल बाळासाहेब ठाकरेंनी तुम्हाला काय मिठी मारली असती काय? हा तुम्ही बाळासाहेब ठाकरेंचा अपमान करताय मिस्टर अमित शहा.
हा तुम्ही बाळासाहेब ठाकरेंचा अपमान करताय, लक्षात घ्या. आणि महाराष्ट्र हा अपमान विसरणार नाही.
आज सुद्धा त्यांचा मुंबईत दौरा आहे. स्वातंत्र्यवीर सावरकर जयंती स्वातंत्र्यवीर सावरकर जयंतीच्या निमित्तानं व्याख्यान मुंबई विद्यापीठात आहे.
ते मग त्यांना दुसरं काम काय आहे? काय देणार आहे व्याख्यान? व्याख्यान काय देणार? सावरकरांनी सांगितलं होतं पाकिस्तान हा हिंदुस्थानचा एक भाग आहे आणि तो भारतामध्ये आला पाहिजे. आमचं सैन्य पाकिस्तानामध्ये घुसत असताना ज्याने पाय ओढले सैन्याचे, हे सावरकर स्मारकात जाऊन भाषण देणार. अशोक चव्हाणाकडे नांदेडला, इथे देशात काय चाललेलं आहे? अजून या आमच्या सव्वीस माय भगिनींच्या घरातला आक्रोश संपलेला नाही.